सर्वांना नमस्कार. हर हाथ आंखों पर रख लेने से खतरा नहीं सर. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. हर कदम पर यहाँ अब जान का खतरा है, सोच समझकर अब हमें सही फैसला लेना है. सावधान हो जाओ यार, धर्म की आग में हमारी झोपड़ी जलने वाली है, हमारी झोपड़ी जलने वाली है. श्रोते हो, काळाच्या युगात माणसाला स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी शेकडो वर्षाच्या उत्क्रांतीनंतर विज्ञानाच्या जोरावर माणसाने आकाशात गरुडाप्रमाणे आणि पाण्यात माशाप्रमाणे प्रहर करून स्वच्छंद भरारी घेत आकाशाला गवसणी घालत स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण केलं. परंतु प्रेम, ममता, माया, जिव्हाळा, आपुलकी आणि भक्ती या सर्व गोष्टींना तडा देऊन याच माणसानं स्वतःचं अस्तित्व जाती जाती आणि धर्माधर्मामध्ये विभागून माणुसकी नावाच्या धर्माला काळीमा फासून तो धर्म त्यानं कधीच उद्ध्वस्त केलेला तुम्हाला पाहायला मिळतो. उत्क्रांतीच्या प्रवाहात वाहण्यास लागलेल्या मानवांनी काळाच्या आणि निसर्गाच्या बदलत्या थाटाबरोबरच आपल्या आचार विचारांचा थाट जर शिस्तवार बदलला नाही तर कालगतीच्या चक्रात त्याच्या चिंधड्या चिंधड्या उडल्याशिवाय राहणार नाही. पूर्वीच्या काळी मोठ्या पुण्यप्रद असणाऱ्या किंवा वाटणाऱ्या गोष्टी आज जर पापाच्या खाणी बनल्या असतील तर केवळ जुने म्हणून सोने याच सबबीवर त्या पापाच्या खाणीचे देवारे माजवणे म्हणजे जाणून बुजून काळाची बदनामी करण्यासारखं आहे. मग हीच काळाची बदनामी होऊ द्यायची नसेल तर आज माणसा माणसामध्ये जाती धर्माविषयीची द्वेषाची दरी निर्माण झाली आहे आणि ती नष्ट करायची असेल, ते कुंपण जर तुम्हाला उद्ध्वस्त करायचं असेल तर आज माणसा माणसामध्ये माणुसकी नावाचा धर्म अस्तित्वात येण्यासाठी भक्ती प्रेमाची जोड प्रगल्भ समाजाला द्यावी लागेल आणि तरच माणसा माणसामध्ये असणाऱ्या भक्ती प्रेमाने धर्माची कुंपण उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. अगदी याच विषयावर अभिव्यक्त होण्यासाठी उभा आहे. नमस्कार, मी राजगुडे संतोष भीमराव. विषय मांडतोय भक्ती तीच जी धर्माची कुंपण उद्ध्वस्त करते. श्रोते हो, विषयाच्या सुरुवातीला आणि विषयाच्या जाणीवेला स्पर्श करत असताना मला भक्ती आणि धर्म या दोन संकल्पना स्पष्ट करायच्या आहेत. हिंदू धर्मानुसार धर्म म्हणजे सत्याचे ज्ञान आणि नुसत्या कर्मकांडावर आधारित धर्म म्हणजे अंधश्रद्धा, तर नुसत्या तंत्रज्ञानावर आधारित धर्म म्हणजे वैचारिक बुद्धिभेद व वैचारिक तत्वज्ञान. वेदांतानुसार धर्म म्हणजे सत्य आणि धार्मिक म्हणजे त्या सत्याकडे जाणारा माणूस. आज हे विश्व कुणीतरी चालवतं किंवा आपल्या सगळ्यांच्या नाड्या त्या देवाच्या किंवा अद्भुत शक्तीच्या हातात आहेत असं आपण ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस आपण धर्माला अर्धवट समजून घेतला आहे ही वास्तविकता समोर यायला लागते. म्हणून आज प्रत्येक समाजाच्या धर्माची कुंपण माणसा माणसामध्ये जाती धर्माविषयी द्वेषाची भावनिक दरी निर्माण करत आहे आणि म्हणूनच आज प्रत्येक समाजाला भक्तीची आणि माणुसकीची जोड मिळणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा माझ्या मते कुऱ्हाडीचा दांडा उगाच काळा झाल्याशिवाय राहणार नाही. मग भक्ती म्हणजे काय? जो आपल्याला सर्वप्रिय आहे, ज्याच्यावर आपलं निखळ आणि निस्वार्थी प्रेम आहे, ज्याच्याबद्दल आपल्या मनात विवेक आणि स्वतःला त्याच्या विचारामध्ये गुंतवून ठेवणं म्हणजे भक्ती होय. मग ही भक्ती तुम्ही देवाची करा किंवा अन्य कोणाची, भक्ती ही धर्माच्या सद्गुणाची पहिली कृती आहे की ज्या कृतीतून जनावरातला माणूस हा माणसात येऊ शकतो. आणि आज समाजात जाती धर्माविषयीची द्वेषाची भावनिक दरी निर्माण झाली आहे ती नष्ट होऊ शकते. परंतु श्रोते हो, विषयाचा पुरेपूर अभ्यास करत असताना मला एक गोष्ट समजली की आज माणूस साथीच्या रोगापेक्षा जातीच्या रोगाने जास्त जखडलेला आहे. आज माणसा माणसामधला संवाद दूर होऊन स्वतःच्या धर्माचा अहंकार चढून स्वतःच्या लोभासाठी माणसाचा कानून झालेला आहे. आणि हे सगळं घडल्यानंतर पाहिल्यानंतर मनाला प्रश्न पडतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकसमानतेच्या तत्वाचं उल्लंघन होत आहे का, या प्रश्नाचं समर्थन ज्यावेळेस होईल त्यावेळेस भक्तीने धर्माची कुंपणं उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. मग भक्तीने धर्माची कुंपणं उद्ध्वस्त केलेले सगळ्यात मोठे उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्याची उभारणी केली. महाराजांचा लढा हा कोणत्याही धर्माविरुद्ध नव्हता, तर कोणत्याही धर्माचं शोषण करणाऱ्याच्या मानसिकतेविरुद्ध होता. जातीपातीची बंधनं जुगारून स्वराज्याच्या छताखाली त्यांना एकत्र आणलं. त्यावेळेस मला त्यांच्यामध्ये ही एक समानतेची भक्ती दिसून येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व धर्म समान आणि माणुसकीशिवाय कोणताही धर्म मोठा नाही ही क्रांतीचे बीज पेरण्याचं काम केलं आणि त्यांनी धर्माचीच नव्हे तर सामाजिक स्तरावरची सगळी कुंपणं उद्ध्वस्त करून टाकली. त्यावेळेस मला त्यांच्यामध्ये ही एकसमानतेची भक्ती दिसून येते. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असं म्हणणाऱ्या संत तुकारामांच्या शब्दात मला ही एकसमानतेची भक्ती दिसून येते. आज या देशातील सर्व जाती धर्मातील लोक मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणाचा किंवा कोणत्याही सामाजिक प्रश्नासाठी एकत्र येतात आणि माणुसकी नावाच्या धर्माची अस्मिता जिवंत ठेवतात. त्यावेळेस सुद्धा मला त्यांच्यामध्ये ही एकसमानतेची भक्ती दिसून येते. आज या देशातील आषाढी वारीला कोणता वारकरी कोणत्या जाती धर्माचा आहे हे माहीत नसतं, परंतु स्वतःच्या घासातला घास काढून तो एकमेकांना देऊन तो वारकरी आपल्या भक्तीने धर्माची कुंपण उद्ध्वस्त करण्याचं काम करत आहे असं विषयाच्या अनुषंगाने म्हटलं तर वावगं ठरणार नाही. श्रोते हो, वेळेचं भान ठेवून विषयाचा शेवट करत असताना मला फक्त एवढंच सांगायचं आहे की विचारांचा पाया भक्कम असला की जाती धर्माची आणि दोषीची इमारत त्यापुढे कमकुवत होते. तालिमांची बंधनं जुगारून जुन्या रूढी परंपरांना किंवा अंधश्रद्धांना बळी न पडता माणुसकी हाच आपला धर्म ही सकारात्मकता माणसामध्ये ज्यावेळेस निर्माण होईल आणि माणसाच्या विवेकबुद्धीची मशागत करून त्यावर विज्ञानाच्या भक्तीचं बीज पेरावं लागेल तरच भक्तीने धर्माची सगळी कुंपणं उद्ध्वस्त होतील यातील मात्र शंका नाही. शेवटी जाताना साने गुरुजींच्या शब्दात एवढाच माफक आशावाद, खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे. मनपूर्वक धन्यवाद.